Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
साध्या यंत्रमागावर ड्रेस मटेरियल उत्पादनाचा यशस्वी प्रयोग, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन आणि आदित्य बिर्ला ग्रुपचा उपक्रम. पारंपरिक कापड उत्पादनासाठी ओळख असलेल्या इचलकरंजीत आता साध्या यंत्रमागावर ड्रेस मटेरियल उत्पादनाचा प्रयोग करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनने आदित्य बिर्ला ग्रुपच्या सहकार्याने विशेष पुढाकार घेतला आहे. सध्या साध्या यंत्रमागावर पारंपरिक कपड्यांचे उत्पादन केले जाते. मात्र आधुनिक तंत्रज्ञान आणि ॲटोलूममुळे साधे यंत्रमाग मागे पडताना दिसत आहेत. कामगारांची टंचाई, तांत्रिक बदल व वाढते खर्च यामुळे छोटे उद्योजक अडचणीत आले आहेत. अशा परिस्थितीत साधा यंत्रमाग टिकवून ठेवण्यासाठी व नाविन्यपूर्ण उत्पादन घेण्यासाठी हा प्रयोग महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सध्या बाजारपेठेत लेडीज ड्रेस मटेरियलची मोठी मागणी आहे. याच पार्श्वभूमीवर बिर्ला ग्रुपकडून आवश्यक सूत कमी दरात उपलब्ध करून देण्यात येणार असून तांत्रिक मार्गदर्शन आणि बाजारपेठ मिळवून देण्याची जबाबदारीही घेतली जाणार आहे. अलीकडेच या संदर्भात असोसिएशन आणि बिर्ला ग्रुप यांच्यात बैठक झाली. त्यात ग्रे कापड व फिनिश कापड अशा दोन्ही स्वरूपात उत्पादन घेण्यावर चर्चा झाली. हा प्रयोग यशस्वी झाल्यास साध्या यंत्रमागावरूनही उच्च प्रतीचे ड्रेस मटेरियल उत्पादन शक्य होईल, असा विश्वास असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. यामुळे इचलकरंजीतील पारंपरिक यंत्रमागांना नवे जीवन मिळेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.